नाथसागर धरणाचे सायंकाळचे अपडेट आलेले आहेत. त्यामध्ये नाथसागरमध्ये येणारी आवक कमी झाली आहे. सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या बेरक्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नाथसागर धरणाचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शनिवारी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाचा एकूण पाणीसाठा हा पंचावन्न पूर्णांक पंधरा टी एम सी इतका झाला आहे, तर उपयुक्त पाणीसाठा हा एकोणतीस पूर्णांक झिरो आठ टी एम सी इतका आहे. नाथसागर धरणात सत्तावीस हजार पाचशे बासष्ट क्युसेकने आवक येत आहे. दुपारच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. दुपारी धरणात एकोणतीस हजार तीनशे नव्याण्णव क्युसेकने पाणी जमा होत होते. यात दोन हजार क्युसेकने घट झाली आहे. नाथसागर धरण सदोतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के भरलं आहे.